नमस्कार, आज आपण हॉटेल स्टाईलचं matar paneer बनवणार आहे. त्यासाठी आपण कोणताही विकतचा रेडीमेड मसाला नाही वापरणार, तो मसाला आपण घरी तयार करणार आहोत. कढईमध्ये तेल घ्यायचं आहे एक चमचाभर, त्यामध्ये घालायचे आहेत लवंग, मिरे आणि बेडगी मिरची. पण लवंग घालताना जपून, नाहीतर असे फटाके फुटतात. ठीक आहे, हे सर्व परतवून झालं की मग त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदाही थोडासा गोल्डन कलर होईपर्यंत परतवून घ्यायचा. यानंतर 1 इंच आलं आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्यात आणि त्याही परतवून घ्यायच्या. मग यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटोनंतर मीठ घालायचं आहे आणि तेही छान परतवून घ्यायचे. त्यानंतर मग त्यामध्ये घालायच्या कोथिंबीरच्या काड्या. या कोथिंबीरच्या काड्यांमुळे खूप छान चव येते. झाकण ठेवून 1-2 मिनिटासाठी आपण हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग तो थंड व्हायला ठेवून द्यायचा आहे. मसाला आपण असा शिजवून घेतला की भाजीची चव अतिशय सुंदर येते. हा मसाला काढून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपण पनीर तळून घेणार आहोत. कढईमध्ये तेल घ्यायचे आणि तेल गरम झाले की नाही ते चेक करायचे आणि मग पनीर घालायचे. नाहीतर मग काय होतं की पनीर खाली चिकटलं जातं, म्हणून मग तेल गरम झाल्यानंतरच पनीर घालायचे. आपण पनीर तळत होतो तोवर आपला मसाला थंड झालाय. आता यामध्ये मी मगज बी वापरले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी खोबरं किंवा मग काजूही वाटून घालू शकता. आणि हो, काजू जर वाटून घालणार असाल तर त्यामध्ये एक हिरवी मिरची घालायची, त्यामुळे तिखटाची चव मेंटेन होते, कारण काजू हे गोड असतात. फोडणीसाठी तेल घ्यायचे, त्यामध्ये जिरं, बेडगी मिरची पावडर, तिखट मिरची पावडर आणि धने जिरे पूड. फोडणीसाठी हेच मसाले वापरायचे. एक काळी इलायची, दालचिनीचा एक मोठा तुकडा आणि एक तमालपत्र हे मसाले घालून छान फोडणी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची. फोडणीमध्ये कोथिंबीर वापरली की भाजीला एक वेगळा स्मेल येतो कोथिंबीरचा, जो अतिशय छान लागतो खाताना. त्यानंतर आपण वाटण करून घेतलेला मसाला घालायचा. वाटण करून घेतलेला मसाला छान मिक्स करायचा आहे फोडणीमध्ये आणि त्यानंतर झाकण ठेवायचं. झाकण ठेवलं की दुसऱ्या गॅसवर आपण वाटाणा शिजवून घेणार आहोत. जर तुम्ही फ्रोझन वाटाणा घेणार असाल तर तो नाही शिजवून घेतला, डायरेक्टली भाजीत शिजवला तरीही चालेल, पण मी कच्चा वाटाणा घेतला आहे. त्यामध्ये मीठ घालायचे आठवणीने. जर मीठ घालून शिजवला तर वाटाण्याची चव खूप छान येते. तेल सुटेपर्यंत आता हे परतवून झालेलं आहे. आता यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरणार आहोत आणि ते आहे बटर. 2 चमचे होममेड बटर आहे. तुम्ही जर सॉल्टेड बटर वापरणार असाल तर मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे भाजीमध्ये. म्हणजे आपण टोमॅटो शिजायला ठेवला त्यावेळेला एकदा घातलं होतं आणि वाटाण्याला एकदा मीठ घातलं आहे, ते प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे जेणेकरून आपली भाजी खारट होणार नाही. आणि आता सर्वात महत्त्वाचं काम, व्हिडिओ इथवर बघितला आहेस तर एक लाईक तर नक्की करा. जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते मला कमेंट करून सांगा. आता भाजी छान परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण वाटाणा घालायचा आहे आणि जे पनीर तळून ठेवलं होतं तेही घालून घ्यायचं आहे. एक 3-4 मिनिट उकळवून घेतल्यानंतर आपली भाजी खाण्यासाठी अगदी तयार आहे. शेवटी यामध्ये घालून घ्यायचे थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचाभर कसुरी मेथी.
जी हातावर कुस्करून मग घालायची आहे. मग आपली भाजी खाण्यासाठी अगदी तयार आहे. चला तर मग भाजी सर्व करून घेऊया.